ची सुरुवात करूया. दीप प्रज्वलित ही.
साहेब, नामदार गिरीश भाऊ महाजन, नामदार संजय भाऊ सावकारे, आदरणीय कलेक्टर साहेब, सी ओ मॅडम, आयुक्त साहेब, लगे साहेब, सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले सर्व महसूलचे अधिकारी, म्हणजे पाहिलं असेल तर ग्रामसेवकपासून तर कर्मचाऱ्यापर्यंत सगळ्यांचं योगदान असतं. आज सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आज महसूल दिवसाच्या निमित्ताने. खरं आपण बघत असाल तर महसूल म्हणजे शासनाचा महसूल हा एक भाग खूप आर्थिक कणा आहे. योगदान आपल्या महसूल सर्व कर्मचाऱ्यांचं राहिलेलं आहे. सरकारच्या योजना देण्यापासून तर सरकार लावण्यापर्यंत मला वाटतं मोठं योगदान असतं आणि ह्या माध्यमातून आपण काम करत असताना निवडणुकापर्यंत जर मोठं योगदान असतं, म्हणून मी आपलं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करेन. आपण काम करत असताना खूप चांगलं कार्य चालू आहे, पण तरी अजून सुद्धा आपण असं म्हटलं जातं की जहा दीप जलाय जहा अभी भी अंधेरा आहे. मला वाटतं अजून सुद्धा आपल्याला जिथे त्या अंत्योदय की या समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन मला वाटतं लोकांना काही न्याय देण्याच्या भूमिका असतील ते आपल्याला नक्कीच कराव्या लागतील. पुन्हा मी सर्व मंत्र्यां महोदयांचे मनपूर्वक की त्यांच्या मार्गदर्शनाखाली कलेक्टर साहेब असतील त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, पुन्हा शुभेच्छा देतो. भाऊ फक्त कलेक्टर साहेबांचं कौतुक म्हणून एक सांगेल, मी एका सत्संगामध्ये गेलो होतो भाऊ भाऊ मी एका सत्संगामध्ये गेलो होतो, त्या महाराजांनी खूप छान उदाहरण सांगितलं. म्हणजे एक मोठं कुटुंब होतं, त्या कुटुंबामध्ये एक सात आठ भाऊ बरोबर राहायचे आणि त्यातली एक सून होती की ते कमी काम करायची. त्या सासूबाईने बोलवलं, पाहुणे आले त्यांच्याकडे आणि त्या सासूबाईने बोलवलं पाहुण्याला, म्हटलं आमची सून खूप छान काम स्वयंपाक करते म्हणे. म्हणजे न करणाऱ्याला कामाला लावण्याचं काम जर त्या सासूबाईने केलं, तसं कलेक्टर साहेब सुद्धा सरकार करून करून जे करत नाही त्यांनाही कामाला लावून टाकता बिलकुल. आणि मला वाटतं.
तसेच माननीय श्री सावकारे साहेब, मंत्री वस्त्रोद्योग आणि महाराष्ट्र राज्य, जळगाव जिल्ह्याचे आमदार महोदय माननीय भोळे साहेब, महानगरपालिका आयुक्त साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम, आमचे जिल्हाधिकारी, आमचे कुटुंब.